नमस्ते, Shaskiyayojanaa2z या चॅनेल्समधून मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. हे पहा महिलांनो, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत आपल्याला पैसे भेटत आले आहेत. येथून पुढे भेटण्यासाठीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अशी घोषणा केली आहे मोठी की आतापर्यंत आपल्याला 1500 रुपयेप्रमाणे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे असे पैसे भेटले, म्हणजे टोटल पैसे 7500 भेटले. काही जणांना ते भेटले नाहीत, फॉर्म अप्रूव्ड असून किंवा पेंडिंग असल्यामुळे त्यांचे राहिले आहेत, तर काळजी करू नका. आचारसंहिता संपल्यावर, इलेक्शनचा निकाल झाल्यावर तुम्हाला ताबडतोब पैसे भेटणार आहेत. आणि काही जणांच्या फॉर्ममध्ये प्रॉब्लेम आहेत, तोही सोडवण्यात येणार आहे, तरी काळजी करू नका. आता 1500 रुपये नाही, 2100 रुपयेप्रमाणे डिसेंबरमध्ये हप्ता जमा होईल, पण जानेवारीपासून 3000 रुपये हप्ता होण्याची शक्यता आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घोषणा केली आहे. ते पण महायुती सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजनेत वाढ होणार आहे आणि 3000 रुपये वाढणार आहे. तरी माझ्या लाडक्या बहीण भावांनो, मी विनंती करत आहे आपल्याला 36,000 रुपये वार्षिक भेटणार आहेत. आणि अनेक योजना आहेत ज्या चालू आहेत पण आचारसंहितेमुळे बंद आहेत, पण डिसेंबरनंतर त्याही योजना सुरू राहणार आहेत. बांधकाम योजनेचा ज्यांनी फायदा घेतला नाही अद्याप, त्यांनी खाली कमेंटमध्ये सांगा. त्याची माहिती नसेल तर माझा व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर नक्की करा, विसरू नका. मी विनंती करत आहे तुम्हाला, लेक माझी लाडकी, भाग्यश्री योजना, सौर ऊर्जेची देखील योजना आहे, पीक विमा योजना, अशा भरपूर योजना आहेत. माझा येणारा पुढील व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल आणि त्यासाठी तुम्ही पात्र असाल तर त्या योजनेचा लाभ घ्या. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्याला 27 नोव्हेंबरपर्यंत आपल्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं आहे. आणि तसंच बांधकाम योजनेचा आचारसंहितेनंतर पुन्हा ॲप्लिकेशन चालू होणार आहे, तर काळजीपूर्वक राहिलेल्या लोकांनी बांधकाम योजनेचाही फायदा घ्या, लाडकी बहीण योजनेचाही फायदा घ्या, असं सर्व योजनेचा फायदा घ्या. आणि गॅसचे तुम्हाला 2500 रुपये भेटत आहेत. गॅस जे 3 सिलेंडर आहेत त्याचे 2500 रुपये भेटत आहेत. तरी सर्व मिळून तुम्हाला 5500 रुपये भेटतील 27 नोव्हेंबरपर्यंत. आणि ज्यांना काहीच भेटले नाहीत त्यांचे पाठीमागचे पैसे जेवढे येणे बाकी आहे, 7.5 प्लस 5500 हे टोटल पैसे तुम्हाला भेटतील. ज्यांचे 1-2 हप्ते आलेत, पुढचे आले नाहीत, त्यांनाही टोटल हप्ते भेटतील. तर तुम्ही काळजी करू नका, लाडकी बहीण योजनेचा पुरेपूर तुम्हाला फायदा मिळणार आहे. पण ज्यांचा काही डॉक्युमेंटली प्रॉब्लेम आहे फॉर्ममध्ये, तो तुम्ही सरळ करून घ्या, अकाउंट व्यवस्थित करून घ्या, पोस्टामध्ये अकाउंट उघडा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नाहक गोष्टींचा त्रास होणार नाही. आणि डॉक्युमेंट पूर्तता द्या आणि त्यानुसार फॉर्म अप्रूव्ड करून घ्या. अप्रूव्ड झालं का हे देखील मोबाईलवरती चेक करता येते. यासाठी देखील माझा एक व्हिडिओ आहे, तोही तुम्ही स्वतः बघा आणि त्यानुसार चेक करा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि आतापर्यंत मला खूप जणांनी सपोर्ट केला आहे, आपणही एकमेकांना करूया आणि रोज आपण 2 लोकांना प्रमोट करून आपल्या सर्व न्यू लोकांना सोबत घेऊन जाऊया आणि एकमेकांना सहकार्य करूया. असे 1000 लोक एकत्र आले तर भरपूर एकमेकांना सपोर्ट होईल. हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करत आहे. प्रामाणिक राहा सगळ्यांनी एकमेकाशी. कोणीही कृपया नाराज होणार नाही याची आपण काळजी घेत राहू. आणि ज्यांना रिप्लाय राहिले द्यायचे त्यांना मी देत राहीन, तुम्ही काळजी करू नका. पण असंच एकमेकांना सपोर्ट करत पुढे जाऊया. धन्यवाद, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे. चला पुढील व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.